सहकारी आल्यानंतर थोड्याच वेळामध्ये आम्ही इथून रवाना होणार आहे.
साधारणपणे कोण कोण आहे आपल्यासोबत आता प्रवेशासाठी?
भरपूर लोक आहेत, तुम्हाला बघायला मिळेल. थोड्या वेळात चित्र स्पष्ट होईल आणि ते बघायला मिळेल.
मोठं शक्ती प्रदर्शन
किती वाजता हा सगळा प्रवेश होणार आहे आणि कोण कोण उपस्थित असणार आहे प्रवेशाला?
1 वाजेची वेळ मुंबईच्या कार्यालयाची आहे.
हॅलो, हो हो,
नरिमन पॉईंट जवळ भारतीय जनता पार्टीचे कार्यालय, त्या ठिकाणी आम्ही 1 वाजेपर्यंत पोहोचणार आहोत.
मोठं शक्ती प्रदर्शन आपण करत.
गिरीश भाऊंचं आणि तुमचं काही बोलणं झालंय का या प्रवेशासंदर्भात?
काय म्हणलं?
गिरीश भाऊंचा काही संपर्क झाला आहे? काही किती वाजता बोलवलंय, काय निरोप?
हो, गिरीश भाऊंची चर्चा झाली. पक्षीय कार्यालयातनं फोन आले, जिल्हाध्यक्ष असतील, सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ नेते असतील, सर्वांचे संपर्क झालेला आहे आणि निश्चितपणे 1 वाजेपर्यंत आम्ही.
चालू कनेक्ट केलाय तुम्ही, थ्रू करून द्या, थ्रू करून द्या, थ्रू करून द्या.
भाऊ, पण आज काय भावना आहेत की एकीकडे ठाकरे,
नाशिक मधलं आपल्यासह कुठले आणखी मोठे जे आहेत ते आज आपल्यासोबत प्रवेश करतात?
मी आता सर्व सहकारी आले की तुम्ही आपल्याशी बोलतो.
भाऊ, खर तर स्थानिक पातळीवर या सगळ्या संदर्भामध्ये.
भाऊ, पण काही दिवसापूर्वी ठाकरे बाहेर पडले होते आणि आज.